श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. तर मंडळी, कसे आहात आपण सगळे? आशा करतो की स्वामी कृपेने आपण सर्व ठीक, मस्त आणि मजेत असाल. चला तर सुरू करूया. रक्षाबंधन कसे साजरे करावे? भारतीय संस्कृतीत सण उत्सवांचे विशेष महत्त्व आहे. त्यामध्ये रक्षाबंधन हा एक अत्यंत भावनिक, सुंदर आणि पवित्र सण मानला जातो. हा सण मुख्यतः बंधू भगिनींच्या नात्याला गहिरं करण्यासाठी ओळखला जातो. दरवर्षी श्रावण पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. बहीण भावाच्या हातावर राखी बांधते आणि भाऊ तिचं आयुष्यभर रक्षण करण्याचं वचन देतो. पण रक्षाबंधन म्हणजे फक्त राखी बांधणे एवढंच नव्हे, तर या सणामागे अनेक पारंपरिक, धार्मिक, सामाजिक पैलू आहेत. या भागात आपण रक्षाबंधन कसे साजरे करावे हे समजून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे की हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि जर आपल्या आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन आपण ती बघू शकता व जॉईन करा आपल्या टेलिग्राम चॅनलला, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. रक्षाबंधन म्हणजे काय? रक्षाबंधन म्हणजे रक्षणाचे बंधन. हा सण मुख्यत्वे बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक आहे. बहीण भावाच्या हातात राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. त्यावर भाऊ तिला आयुष्यभर रक्षणाची हमी देतो आणि एखादं गिफ्ट किंवा रोख रक्कमही देतो. राखी म्हणजे फक्त एक दोरा नसून ती विश्वासाची, प्रेमाची आणि नात्याची ओळख आहे. काही ठिकाणी या दिवशी पुजारी लोक यजमानांच्या हातात रक्षासूत्र बांधतात. तसेच काही ठिकाणी सैनिक, पोलीस किंवा राष्ट्रसेवकांनाही राखी बांधून त्यांचे आभारही मानले जातात. रक्षाबंधन कधी साजरे करतात? रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. हा दिवस शास्त्रानुसार शुभ मानला जातो. श्रावण पौर्णिमा ज्योतिषशास्त्रानुसार हा अतिशय शुभ दिवस आहे. पौर्णिमा तिथी म्हणजे रात्रभर राहणारी पौर्णिमा. राखी बांधण्यासाठी ते उत्तम योग आहे. आता मुहूर्त. मुहूर्त म्हणजे राखी बांधण्याचा योग्य मुहूर्त हा पंचांगानुसार पाहावा. रक्षाबंधन साजरा करण्याची तयारी कशी करावी ते आपण पाहू. घराची स्वच्छता. सण जवळ आला की बहिणीकडून घराची स्वच्छता केली जाते. रांगोळी घालणे, दिवे लावणे, देवघर सजवणे ही एक सामान्य बाब आहे. नंतर येतं ते राखीची तयारी. महिला किंवा बहिणी बाजारातून राखी दी राखी खरेदी करतात, तर काही बहिणी स्वतः घरी राखी बनवतात. भावासाठी विशेष राखी, कुंकू, फुले, अक्षता तयार ठेवली जाते. नंतर मिठाई आणि फराळ, लाडू, खीर, चिवडा, कारंजा तयार केल्या जातात. काही ठिकाणी पारंपरिक जेवणही केले जाते. रक्षाबंधन साजरी करण्याची विधी.
पहिले म्हणजे देवपूजन. सर्वप्रथम घरातील देवांची पूजा करावी. गणपती, कुलदेवतेला नैवेद्य दाखवावा. नंतर थाळी सजवणे. थाळीत फुले, तांदूळ, अक्षदा, गंध, राखी, मिठाई ठेवावी. नंतर दिवा लावून थाळी तयार ठेवावी. त्यानंतर भावाचे पूजन करावे. भावाच्या कपाळी हळद कुंकू लावावे, अक्षता टाकाव्यात आणि फुलं व्हावीत. नंतर भावाच्या उजव्या हातावर राखी बांधावी. नंतर भावाला मिठाई भरवावी. त्यानंतर भाऊ बहिणीला गिफ्ट, रक्कम आणि आशीर्वाद देतो. रक्षाबंधनाचे काही सांस्कृतिक महत्त्वही आहेत, ते आपण पाहूया. नाते यामुळे नातेसंबंध घट्ट होतात. रक्षाबंधन म्हणजे फक्त भाऊ बहिणीचे नातेच नव्हे तर एकमेकावरील प्रेम आणि विश्वास दृढ करणारा प्रसंग आहे. समाजात यामुळे ऐक्यही निर्माण होते. सैनिक, पोलीस यांना राखी बांधून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे सम यामुळे समाजातील ऐक्य वाढवते, बंधुभाव वाढतो. हे सण भावंडामध्ये आपुलकी वाढवतात. घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. रक्षाबंधन साजरे करताना काही गोष्टीचे पालन करावे, त्या कोणत्या? राखी बांधण्याचा योग्य मुहूर्त पाहून कार्य करावे. राखी बांधताना शुभ मंत्र म्हणावेत. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वा प्रतिबद्धानिमी रक्षेमाचलमाचल. हा मंत्र भावाला राखी बांधताना म्हणावा. राखी बांधताना आशीर्वाद घ्यावा किंवा द्यावा. घरात देवपूजन करूनच राखी बांधावी. वाईट विचार, वादविवाद टाळावेत. रक्षाबंधनातील रक्षाबंधनाचे इतिहासातील आपण काही संदर्भ पाहूयात. आता श्रीकृष्ण आणि द्रौपदी. एकदा श्रीकृष्णाच्या हाताला जखम झाली असता द्रौपदीने आपल्या साडीचा तुकडा फाडून त्यांच्या हाताला बांधला. तेव्हापासून श्रीकृष्णाने द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन दिले. राणी कर्णावती आणि हुमायूं. राजपूत राणीने बादशाह हुमायूला राखी पाठवली, त्यामुळेच त्याने तिचे रक्षण केले. आजच्या काळात रक्षाबंधन कसे साजरे करतात? काही जण व्हिडिओ कॉलवर राखी पाठवतात, म्हणजे व्हिडिओ कॉलवर राखी. दूर असलेल्या बहिणी व्हिडिओ कॉल करून भावाला राखीही बांधतात. ऑनलाईन राखी व गिफ्ट पाठवणे, कुरिअर किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मचाही वापर करता येतो. सोशल मीडियावर शुभेच्छा, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपद्वारे आपल्या भावना व्यक्त करता येतात. अनोख्या पद्धतीने साजरा होणारा रक्षाबंधन. पहिला म्हणजे पर्यावरणपूरक राखी. पुनर्वापर करता येणाऱ्या वस्तूंपासून राखी तयार केली जाते. दुसरी, जनतेच्या रक्षणासाठी राखी. पोलीस, डॉक्टर, सैन्य यांना राखी बांधून त्यांचे मनोबल वाढवले जाते. नंबर तीन, गोवंश किंवा झाडांना राखी बांधणे. निसर्गाचे रक्षण व्हावे यासाठी झाडांना किंवा गोमातेला राखी बांधली जाते. आता बहीण नसलेल्या भावांसाठी, ज्यांना बहिणी नाहीत त्यांच्या चुलत, मावस, आत्या बहिणी किंवा शेजारची मुलं, अनाथायत अनाल अनाथालयातील म बहिणी यांच्याकडून हे सर्वजण राखी बांधून घेतात, ज्यांना बहिणी नाही असे व्यक्ती. रक्षाबंधनाच्या दिवशी काही ठिकाणी पुढील पूजासुद्धा केल्या जातात. गायत्री मंत्र जप, कृष्णपूजन ह्या पूजा रक्षाबंधनाच्या दिवशी केल्या जातात. रक्षाबंधन आणि अन्नदान. खूप ठिकाणी राखी सणाच्या दिवशी गरिबांना अन्नदान केले जाते. विशेषतः बहीण आपल्या भावाला म्हणते, तू दुसऱ्यांचंही रक्षण कर. ही मोठ्या मनाची शिकवण सणाच्या माध्यमातून दिली जाते. शेतकरी, जवान आणि राखी. शेतकऱ्यांना राखी. शेतकरी हा जगाचा अन्नदाता असल्यामुळे त्यांनाही राखी बांधली जाते. सैनिक. सैनिक हे आपल्या देशाचे रक्षण करतात, त्यांच्यामुळे आपण सुखरूप आहोत, त्यामुळे त्यांनाही राखी बांधली जाते. डॉक्टर्स, नर्स हे आपल्या आरोग्याच्या रक्षणासाठी सदैव तयार असतात, त्यामुळे त्यांनाही राखी बांधली जाते. या सर्वांनाही राखी बांधून रक्षणाच्या बंधनात सामील केले जाते. रक्षाबंधनासाठी खास गाणी, कविता आणि भावनिक संदेश तयार केले जातात. रक्षाबंधन हा केवळ एक सण नाही, तर आपल्या नात्याचं, संस्कृतीचं आणि परंपरेचं प्रतीक आहे. हा सण प्रेम, विश्वास आणि जबाबदारी याचं प्रतीक आहे. आज आपण आधुनिक जगात वावरतो, पण अजूनही रक्षाबंधनाच्या दिवशी तीच ऊब, तीच प्रेमळ भावना आपल्याला अनुभवायला मिळते. मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला आपला येणारा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.